नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्याबाबत अंगणवाडी कर्मचाऱ्यांची असमर्थता याबद्दल या ठिकाणी पत्र पाठवलेलं आहे. या पत्राच्या माध्यमातून अगदी सविस्तरपणे या ठिकाणी माहिती माहिती पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने कशा पद्धतीने निवेदन दिलेलं आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, तुमच्या समोर आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने आलेला पत्र आहे. जास्तीत जास्त तुमच्या सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. बघा, पत्राच्या माध्यमातून कृती समितीने आपल्याला काय माहिती सांगितलेलं आहे. दिनांक दहा सात दोन हजार चोवीस प्रति माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, माननीय उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई, माननीय मंत्री महिला व बालविकास विभाग महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई. विषय आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्याबाबत अंगणवाडी कर्मचाऱ्यांची असमर्थता. बघा सविस्तर माहिती. महोदय, आम्ही महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीतर्फे खालील निवेदन या ठिकाणी करीत आहोत. बघा काय निवेदन केलेलं आहे आपल्या कृती समितीने या शासनाला. महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचे प्रमाण पन्नास टक्केपेक्षा जास्त आहे व स्त्रियांनी रोजगाराची टक्केवारी कमी होत असून कमी होत आहे, म्हणून महिलांच्या या आर्थिक परिस्थितीमध्ये सुधारणा करण्यासाठी, महिलांच्या स्वातंत्र्यासाठी, आरोग्य आणि पोषणामुळे सुधारणा करण्यासाठी व कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. सदर योजनेमधील लाभ मिळवण्यासाठी या योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्यांचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, अर्थातच वार्षिक उत्पन्न रुपये दोन पॉईंट पन्नास लाखांपर्यंत असणे अनिवार्य, बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी आणि शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र आणि एकाच वेळी एकाच भेटीमध्ये संपूर्ण अर्ज भरणे शक्य होणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांचा अर्ज हे सक्षम अधिकाऱ्यांकडे करावा अशी तरतूद या शासकीय आदेशामध्ये करण्यात आली आहे. बघा, थोडक्यात लाडकी योजनेचा आढावा या ठिकाणी या पहिल्या या कृती समितीने घेतलेला आहे. बघा पुढे, या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कामाची वेळ सरकारच्या म्हणण्यानुसार साडेचार तासांची असते आणि त्या काळात त्यांना आहार, पोषण, पूर्व प्राथमिक शिक्षण, संदर्भीय सेवा हे काम या ठिकाणी करावे लागते. म्हणजे या काळात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यांचे अर्ज नोंदवण्याचे काम अंगणवाडी कर्मचारी करू शकणार नाहीत. त्याकरिता त्यांना अंगणवाडीचे काम केल्यानंतर बराच अवधी अंगणवाडीमध्ये बसून हे काम करावे लागेल. कामाच्या वेळेत अर्ज भरण्याची सक्ती झाल्यास वरील सेवा लाभार्थ्यांना पुरविता येणार नाही. या मुद्द्याचा शासनाने गंभीरपणे विचार करावा अशी आम्ही सूचना या ठिकाणी करीत आहोत. बघा, माननीय सहसचिव भारत सरकार महिला व बालकल्याण विभाग यांनी माननीय सुप्रीम कोर्टाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्यांच्या योजनेव्यतिरिक्त इतर कामे द्यायचे नाही आदे असे आदेश दिले आहेत. ते खालीलप्रमाणे आहेत. बघा, काय आदेश दिलेला आहे तेही या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा, it is therefore important to ensure that I C D S officials and the grassroots functionaries are not used or nominated to be actively involved into for other programs, schemes which are beyond the scope of I C D S to enable them to focus on the core activities of the scheme. In case where their service are required for activities related to I C D S like fuels, polio programs, et cetera, you may kindly ensure that they attend to their Anganwadi duties for the for the prescribed hours before they attend to other secondary secondary duties. बघा, वरील प्रमाणे भारत सरकारने व माननीय सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आहेत. सर्वोच्च न्यायालयाबाबतचा या आदेशाचे पालन करणे हे आपले कर्तव्य आहे. बघा, दिनांक एक दोन दोन एक दोन दोन हजार अकराच्या या डी ओ एफ नंबर म्हणजे एक पंधरा दोन हजार दहा सी डी वन माननीय सचिव महिला व बालविकास विभाग भारत सरकार यांनी राज्य सरकारांना दिलेल्या पत्रानुसार खालील आदेश देखील दिले आहेत. बघा काय आहेत आदेश. However, the functionaries responsible for delivery of I C D S service such as the district program officer, C D P O supervisor and specially A W W S and A W H S are being utilized for non-I C D S related functions. Functions there this is often resulting in dis- in disruptions and hindrance In delivery of services. Not only that, vehicles meant for I C D S are required requisitioned for purpose non related to I C D S. बघा, सारांश म्हणजे जिल्हा कार्यक्रम अधिकारी, बाल विकास प्रकल्प अधिकारी, मुख्य सेविका, अंगणवाडी सेविका यांना एबाविसे योजनेव्यतिरिक्त कोणतेही काम देऊ नये व अंगणवाडी केंद्राच्या कामात कोणतेही व्यत्यय व अडथळा येऊ नये अशा केंद्र सरकारच्या व सुप्रीम कोर्टाच्या सूचना आहेत. बघा पुढे, नारी शक्ती दूत ॲपमध्ये एकाच वेळी महाराष्ट्रभर काम करताना तो ॲप दिवसा चालत नसल्याने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना रात्री बेरात्री ऑनलाईन काम करण्याची तोंडी सूचना प्रकल्प कार्यालयाकडून केली जात आहे. त्यावेळी रात्री बेरात्री भरलेल्या फॉर्मच्या ओ टी पी नंबरकरिता लाभार्थ्यांना फोन करणे शक्य होत नाही. तसेच फॉर्म भरताना लाभार्थ्यांचे प्रत्यक्ष फोटो काढून अपलोड करण्याची सूचना आहे. ग्रामीण व आदिवासी क्षेत्रात नेटवर्क नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांना वरील ॲपमध्ये ऑनलाईन काम करणे शक्य होत नाही. म्हणून अंगणवाडी सेविकांना ऑनलाईन काम न देता ऑफलाईन काम देण्यात यावे. प्रत्येक प्रकल्पातील प्रत्येक बीटातून पाच ते सहा अंगणवाडी सेविकांची निवड करून त्यांना सकाळी दहा ते पाच यावेळी विशिष्ट ठिकाणी बसवून पात्र लाभार्थ्यांच्या कागदपत्रांची खातरजमा करून अर्ज अपलोड आणि प्रमाणित करून लाभार्थ्यांचे जे अर्ज आहेत ते सक्षम अधिकारीकडे सादर करण्याची सूचना करण्यात आली आहे. जर अंगणवाडी सेविकांना विशिष्ट ठिकाणी बसविले गेले तर त्यांना अंगणवाडी केंद्रामध्ये जाणे शक्य नाही. त्यामुळे अंगणवाडी केंद्रातील लाभार्थ्यांचे नुकसान होण्याची शक्यता आहे. एबा विसे योजनेतील गरोदर स्तनदा मातांना सहा महिने ते सहा वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांना या योजनेचे दैनंदिन लाभ मिळू शकणार नाही. माननीय सर्वोच्च न्यायालय व केंद्र सरकारच्या आदेशाचे पालन करून अंगणवाडीतील लाभार्थ्यांना सेवा सुरळीत व व्यवस्थित मिळण्यासाठी अंगणवाडी सेविकांना त्यांच्या योजनेव्यतिरिक्त काम देण्यात येऊ नये अशी अंगणवाडी कर्मचाऱ्यांची विनंती आहे. बघा, आपले विश्वासू एम ए पाटील, दिलीप उटाणे, शुभा शमी, भगवानराव भगवान देशमुख, कमल परुळेकर, जयश्री पाटील, जीवन सुरुडे. या ठिकाणी प्रत देखील तुम्ही पाहू शकता. प्रत अशा पद्धतीने दिलेला आहे. एकूणच या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्याबाबत अंगणवाडी कर्मचाऱ्यांची जी असमर्थता आहे ते आपल्या कृती समितीच्या मार्फत निवेदनाच्या मार्फ मार्फत या ठिकाणी संपूर्णपणे सविस्तरपणे निवेदन देण्यात आलेलं आहे. याबद्दल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.